हरियाणामध्ये काँग्रेसनं vinesh phogat या कुस्तीपटूला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. जिंद जिल्ह्यातल्या जुलाना मतदारसंघातून vinesh phogat विरोधात भाजप आणि आपनं उमेदवार उभे केलेत. आपनं कुस्तीपटू कविता दलाल यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपनं योगेश बैरागी यांना रिंगणात उतरवलंय. या लढतीकडे सर्वांचंच विशेष लक्ष असणार आहे. vinesh phogat हिचा कुस्तीपटू ते राजकारणी असा प्रवास कसा सुरू झाला, विनेशची संपत्ती किती आहे आणि तिचं कौटुंबिक आयुष्य कसं आहे, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. कुस्तीपटू म्हणून जागतिक ओळख मिळवलेल्या विनेश फोगाटकडे आलिशान कार आहेत आणि सोबत एक स्कूटीही आहे. विनेशच्या संपत्तीबद्दल जाणून घेऊयात सविस्तर, पण आधी पाहूयात विनेशचं बालपण आणि वैवाहिक आयुष्य कसं आहे. विनेश फोगाटचा जन्म हरियाणातल्या भिवानी जिल्ह्यातल्या बलाली गावात झाला. फोगाट हे पैलवानांचंच कुटुंब असल्यानं विनेशला घरातच कुस्तीचं बाळकडू मिळालं. पण विनेश अवघी 9 वर्षांची असताना तिच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर काका महावीर सिंह फोगाट यांनीच विनेशला सांभाळलं, कुस्तीचे धडे दिले. जिथं कुस्ती हे क्षेत्र म्हणजे पुरुषांची मक्तेदारी असलेलं होतं, तिथं विनेशनं आपलं स्थान पक्क केलं. अर्थात त्याआधी विनेशच्या चुलत बहिणी गीता आणि बबिता यांनी त्यांची चुणूक दाखवली होती. विनेशनं प्राथमिक शिक्षण हरियाणाच्या KCM जोजो कलाशाळेतून पूर्ण केलंय. विनेशनं 2018 मध्ये सोमवीर राठी यांच्यासोबत विवाह केला. सोमवीर आणि विनेशची ओळख 2011 साली भारतीय रेलरोडसाठी काम करताना झाली होती. सोमवीर देखील कुस्तीपटू आहे. विनेशनं आजवर अनेक स्पर्धांमधून कुस्तीतून चमक दाखवून दिली आहे. विनेश फोगाटनं 2018 मध्ये एशियाई गेम्स आणि राष्ट्रमंडल स्पर्धेत 50 किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकलंय. 2018 साली कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकलंय. 2019 मध्ये विश्व चॅम्पियनशिप जिंकत कांस्य पदक जिंकलंय. भारत सरकारनं विनेशला 2016 साली अर्जुन पुरस्कारानं सन्मानित केलंय, तर 2018 मध्ये लॉरियस पुरस्कारानं विनेशचा सन्मान करण्यात आलाय. हा पुरस्कार मिळवणारी विनेश पहिली भारतीय खेळाडू आहे. विनेशनं आतापर्यंत 3 वेळा ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतलाय. 2016 साली झालेल्या रिओमध्ये 48 किलो वजनी गटात ती खेळली होती. 2020 साली टोकियोमध्ये 53 किलो वजनी गटात विनेश खेळली होती. तर 2024 साली झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेशचं पदक अवघ्या 100 ग्रॅम वजनाच्या कारणानं हुकले. ती इथं 50 किलो वजनी गटात खेळत होती. कुस्तीपटू विनेशनं आता राजकारणात प्रवेश केलाय. काँग्रेसच्या तिकिटावर विनेश हरियाणातल्या जुलाना मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहे. यावेळी दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार विनेशची स्थावर आणि जंगम मालमत्ता किती आहे ते आता पाहूया. विनेशनं सादर केलेल्या या प्रतिज्ञापत्रानुसार विनेशकडे 1 कोटी 10 लाख रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर 1 कोटी 85 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. तर तिच्या पतीकडे एकूण 57,35,000 रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. 2023-24 या आर्थिक वर्षातलं विनेशचं एकूण उत्पन्न हे 13,85,152 रुपये इतकं आहे.
तर तिचा पती सोमवीर राठी यांचं वार्षिक उत्पन्न 3,44,220 रुपये इतकं आहे. विनेश कुटुंबाकडे 2,10,000 रुपये इतकी रोख रक्कम आहे. याशिवाय विनेशचं ॲक्सिस, SBI आणि ICICI या बँकांमध्ये खातंही आहे, ज्यात सुमारे 40 लाख रुपये आहेत. तर पती सोमवीर यांच्याकडे 2 बँकांमध्ये खाती आहेत, ज्यात 48,000 रुपयांची एक FD आहे. विनेशची शेअर बाजारात कुठेही वैयक्तिक गुंतवणूक नाहीये, पण तिचे पती सोमवीर यांनी बऱ्याच कंपन्यांमध्ये पैसे लावले. विनेशचे पती सोमवीर यांची 6 कंपन्यांमध्ये 19,07,000 रुपयांहून अधिकची गुंतवणूक आहे. विनेशनं 1,50,000 रुपयांची विमा पॉलिसी घेतली आहे, तर तिचे पती सोमवीर यांच्याकडे 14,59,000 रुपयांची प्रीमियम पॉलिसी आहे. विनेशकडे 3 आलिशान कार आहेत, तर तिच्या पतीकडे एक आलिशान कार आहे, ज्यांची किंमत 1 कोटी 23 लाख रुपये एवढी आहे. विनेशकडे वोल्वो XC60 ही कार आहे, ज्याची किंमत 35 लाख रुपये आहे. हुंदाई क्रेटा ही कार आहे, ज्याची किंमत 12 लाख रुपये आहे आणि टोयोटो इनोव्हा ही आलिशान कार देखील आहे, ज्याची किंमत 17 लाख रुपये आहे. यासोबत TVS Jupiter ही बाईक देखील विनेशकडे आहे, ज्याची किंमत 40,000 रुपये. तर विनेशचे पती सोमवीर यांच्याकडे महिंद्रा स्कॉर्पिओ N ही 19,57,000 रुपयांची आलिशान कार आहे. 2019 मध्ये विनेशनं 1 कोटी 85 लाख रुपयांची प्रॉपर्टी खरेदी केली होती, ज्याचं बाजार मूल्य आता 2 कोटी रुपये इतकं आहे. आता पाहूया विनेशवर किती कर्ज आहे. विनेशच्या नावावर 13,61,000 रुपयांचं कार लोन आहे, तर तिच्या पतीच्या नावावर 19,32,000 रुपयांचं कर्ज आहे. विनेशकडे 35 ग्रॅम इतकं सोनं आहे, तर 50 ग्रॅम इतकी चांदी आहे. पती सोमवीर यांच्याकडे 28 ग्रॅम सोनं आहे, तर 100 ग्रॅम इतकी चांदी आहे. दरम्यान ऑलिम्पिकमध्ये अपयश वाट्याला आल्यावर तिनं कुस्तीला रामराम करण्याचा निर्णय घेतला आणि राजकारणाची वाट धरली. पण त्याआधी तिनं दिल्लीत एक आंदोलन केलं होतं, ज्याची मोठी चर्चा झाली. विनेशनं भाजप खासदार बृजभूषण सिंह यांच्या विरोधात दिल्लीतल्या जंतर मंतरवर आंदोलन केलं होतं. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आणि भाजप खासदार बृजभूषण यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप करत हे धरणं आंदोलन करण्यात आलं होतं. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं होतं. या आंदोलनात विनेशसोबत साक्षी मलिक, बजरंग पुनियासह इतर कुस्तीपटू आणि खेळाडू सहभागी झाले होते. आता हीच vinesh phogat दोन हात करण्यासाठी राजकारणाच्या मैदानात उतरली आहे. हा डाव कोण जिंकणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.